उत्पादन फारच कमी आहे आणि सर्व धान पडून आहे आणि याच्यावरती पाणी गेल्यामुळे फसलच नाही आहे. 25% सुद्धा फसल नाही आहे.
आता हा जसा धान पाकर झालेला आहे, काळा पडलेला आहे, तर सरकारनं घ्यायला पाहिजे.
हो. आता सरकारने याच्यावरती विचार करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला थोडीशी मुभा देऊन हा धान खरेदी केल्याच पाहिजे.
तेव्हा तर शेतकरी जिवंत राहील.
हो. तेव्हाच शेतकरी जिवंत राहील.
आमचा पट्ट्यातला आहे.
नाही नाही नाही, खूपच खराब परिस्थिती आहे. आता या शेतामध्ये 10 क्विंटल पण धान होत नाहीये एकरी.
एकरी?
एकरी इतकी परिस्थिती खराब आहे.
म्हणजे जिथं 25
हो, जिथं 25 क्विंटल व्हायला पाहिजे तिथं 10 क्विंटल सुद्धा नाही होत आहे.
समोरच्या वर्षी आपण सरकार गिरवू, नाही का? आता शेतकऱ्याचा कोणी नाही कैवारी. बघू आता काय होते तर.
तुमच्या सावरटोल्याला नुकसान काही झालं नाही म्हणतात लोक.
नाही, हा का होता आता फोटो काढला ना तुम्ही?
तलाठी, तहसीलदाराच्या याच्यामध्ये तुमच्या गाव येऊन नाही राहिलाय.
नाही येईल तर मग पाहू, काहीतरी करू आपण.
मित्रांनो, आता आम्ही सडक अर्जुनी तालुक्यामध्ये बीजेपीचा गड असलेला गाव सावरटोला, कोळी समाज हे भाजपालाच मतदान करतात आणि आज अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्यांचा ह्या अवकाळी पावसामुळे लई लई नुकसान झालेलं आहे, परंतु हे भाजपालाच वोट देतात. त्यांची खासियत आहे, हे पारंपरिक. हे भाजपाची सरकार आली आहे, ते हे काही देईल का अवकाळी पावसाचे काही?
बाबा, देईल ना, कसं नाही देईल? बरोबर देईल. तेव्हाच ना, नाही तर समोरच्या वर्षी सरकार गिरवू ना आपण.
हा.
समोरच्या वर्षी सरकार गिरवू ना आपण समोरच्या वेळेस.
तर मला सांगा, आता हा धान काळा पडलाय.
हा.
किती रेटमध्ये गेला पाहिजे?
समजेल आता किती देतात तर सोसायटीवाले.
1200 मध्ये विकणं परवडेल?
नाही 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 नाही, 1200 ना, आता केंद्राचा रेट आहे जवळपास 2300 रुपये.
हो.
नाही का? आता बघू किती देते तर केंद्र. 2370 आहे वाटते जवळपास.
तर 24 भारत, धनंजय चव्हाण. हार्वेस्टरचे मालक आहात.
हो.
अनेक शेतामध्ये लोकांच्या मळण्या करतात.
हो.
तर यावर्षी उत्पादन कसं आहे?
साहेब, ह्या वर्षी ही परिस्थिती आहे.
तर तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
शेती आता माझ्या वडिलांची शेती आधीपासूनच चालू आहे. आता मी शेतीमध्ये 5 ते 6 वर्ष झाली गुंतलो आणि हार्वेस्टरचा आमचा धंदा हा 3 वर्षापासून आहे, तरी पण ह्या वर्षी सर्वात बिकट परिस्थिती आहे.
तर कोण्या कोण्या गावी तुम्ही हार्वेस्टर काम केले?
आता हे सडक अर्जुनी तालुक्यामध्ये सर्वच जवळ आजूबाजूचे गाव चालू आहे. हो, आपण सर्वच पूर्ण तालुक्यामध्ये खराब परिस्थिती आहे.
धनंजय चव्हाण, 24 भारत.
अच्छा.
कच्ची थी आस की डोर.